हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज न आवडणारा म्हणजे कारल्याची भाजी, शक्यतो कोणाला जास्त आवडत नाही, पण या पद्धतीने जर का तुम्ही कारलं बनवलं तर सगळेजणच आवडीने खातील. आणि असं म्हणतात की माझ्या हातनं कडू होतं कारलं, तुझ्या हातनं कडू होतं, तर तसं काहीच नसतं. तर अशा पद्धतीने एकदा कारलं तुम्ही करून पहा, अजिबात कडू होणार नाही. तर बघा, ही बाजारातून आणलेली ताजी ताजीच कारली आहेत, जास्त काही मोठी पण नाहीत आणि जास्त अशी म्हणजे छान आहेत, छोटी छोटी. भरूनच कारलं करायचं होतं, पण दरवेळेस भरून कारलं सारखं बनवलं जातं. मग म्हटलं आज अशा पद्धतीने कारलं बनवावं मिरचीचं, एकदम टेस्टी होतं. बरेच दिवस झालं असं बनवलं नाही. आणि याच्या अगोदरसुद्धा कारल्याचे कुरकुरे बनवले होते आणि म्हणजे गोड कारलं बनवलेलं आणि तिखट जे कारलं असतं तर ते पण रशाचं बनवलेलं. तर हे कारलं बरेच दिवस झालं बनवलं नाही, म्हणून म्हटलं आपण बनवू, म्हणजे या अशा पद्धतीनेच आज बनवूया. तर आज सकाळी सकाळी गडबडीमध्येच कारलं बनवायचं होतं बघा. आणि विळती वगैरे चिरायला घेतली कारलं आणि बिया वगैरे काढल्यानंतर लक्षात आलं की जे आपल्याकडे कटरची मशीन आहे तर त्यांनीच आपण कट करूया कारलं, कारण स्लाईस पण एकसारख्या पडतील आणि छान होईल असं, म्हणजे दिसायला पण भारी दिसते एकसारखे स्लाईस. आणि विळतीने कसं लहान मोठं लहान मोठं होऊ शकतं ना, तर म्हणून म्हटलं आज स्लाईसची जे कटर आहेत तर त्यांनीच कट करून घेऊया कारलं. आणि मस्त कारलं कट झालं बघा एकसारखं इथं. चला आज वेगळ्या पद्धतीने बनवूया कारलं. स्लाईस निघतात ना काय ना, एकसारखं निघतं बघ.
हम्म. छान निघते.
असं चिरत बसायला किती वेळ लागला असता,
कधी कुठला उपयोग होईल सांगता येत नाही.
पटपट होतं असं एकसारखं. ह्याच्या अगोदर मी विळतीने चिरायची बारीक बारीक आणि परत लक्षात आलं की असं चिरावं म्हणून, तर पटपट होतं बघा ना. कारलं कधी शक्यतो चिरत नाही, एकसारखे स्लाईस झाले तसे.
किती छान स्लाइस पडालेत,
एकसारख्या पडायला पटकन होतं ना असं.
एकसारखे पडालेत.
वेळीने चिरत बसला असतं तर खूप वेळ लागला असता.
वेळ लागला असता. जर वेळेस आम्ही करतो गोड कारलं, पण ह्या वेळेस मिरचीचं कारलं करणार आहे.
होय,
कधीतरी वेगळं काहीतरी.
वेगळं वेगळं. तर हे सगळं आता चिरून घेतलं बघा आपण, एकसारख्या स्लाईस झाल्या तशा मस्त अशा एकसारख्या स्लाईस झाल्यात मशीनने चिरल्यामुळं. तर आता आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे, एक 5 मिनिटासाठी हे धुवून का नाही मीठ वगैरे लावून याला ठेवून घ्यायचं आहे.
हिरवीगार कारली.
तर आपल्याकडे जास्त वेळ असेल ना तर थोडंसं मीठ लावून एक 10 मिनिटासाठी तुम्ही ठेवू शकता, पण तेवढा वेळ नाही आहे त्यामुळे मीठ वगैरे लावलेलं नाही आहे मी याला, डायरेक्ट आता भाजून घेणार आहे. आज आपण बिना पाण्याचं कारलं बनवणार आहे, तर पाणी अजिबात आपण पाण्याचा जरासुद्धा वापर करणार नाही, फक्त भाजून घेऊनच कारलं बनवायचं आहे. तर मी इथं थोडं थोडं तेल टाकून चांगलं एकसारखं हलवून एकसारखं म्हणजे भाजून घेते कारलं, आणि थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं म्हणजे चांगलं भाजलं जातं. तर कारल्याची भाजी कुणाकुणाला आवडते नक्कीच सांगा, मला तर फार कारलं आवडतं, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने कारलं बनवलं ना तर छान लागतं. प्रत्येक वेळेस एकसारखंच एकसारखंच कारलं असं खायला पण नको वाटतं. तर म्हटलं आणि सकाळी सकाळी गडबड पण होती ना, आणि दोडक्याची पातळ भाजी पण करायची होती. मग म्हटलं अर्चनाला तू दोडक्याची पातळ भाजी फोडणी टाक आणि मी कारलं बनवते. तर आमचं चाललं आहे दोघींची गडबड गडबड सकाळी सकाळी मस्तपैकी अशी. तर आता थंडीचे दिवस चालू आहेत ना, आणि आमच्या इकडे तर थंडी फार पडली आहे. तर तुमच्या इकडे थंडी अजून चालू झाली की नाही तर नक्कीच कमेंट करून सांगा. मला तर थंडीच्या दिवसामध्ये खूप थंडी वाजते, तर मी थंडीच्या दिवसामध्ये स्वेटर अजिबातच काढत नाही. तर मी आज स्वेटर घालून बसले बघा, सकाळी सकाळी फार थंडी वाजत होती. तर अशा पद्धतीने चालली आमची गडबड गडबड करायची. अर्चना दोडका फोडणी टाकते आणि मी कारल्याची भाजी फोडणी टाकते. तर कारलं भाजायला जरा जास्त वेळ लागतो, कारण तोच मेन पॉईंट आहे, कारलं जास्त चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं कारलं बघा चांगलं भाजत आले, असं पूर्ण जर असं ब्राऊन कलरपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत अर्चना इकडे कुकरमध्ये दोडका आहे तर दोडका फोडणी टाकते.
दोडक्याची रेसिपी चालू आहे.
<laughs> आणि इकडे चाललंय कारलं.
तर कारलं चांगलं भाजून झाल्यानंतर बघा इथं मी एक कांदा चिरून घेतलाय, लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतली, मिरची घेतली आणि कढीपत्ता घेतलाय. तर जास्त काही मसाले आपल्याला वापरायचे नाही तिथं, एवढाच मसाला घालून असं म्हणजे एवढंच फक्त कांदा, मिरची, लसूण आणि कोथिंबीर एवढंच घालायचं आणि छान असं कारलं होतं हे एकदम, म्हणजे जास्त मसाल्याचं पण होत नाही आणि टेस्टला पण छान लागतं. तर कारलं चांगलं भाजून घ्यायचं आणि बिना पाण्याचं करायचं आहे आपल्याला, एक थेंबभर सुद्धा पाणी याच्यामध्ये घालायचं नाहीये. कारलं असं चांगलं भाजून घ्यायचं. चांगलं भाजलं की मग परत आपल्याला पाणी घालायची गरज पडत नाही, कारण भाजल्यानंतरच ते पूर्ण असं शिजलं जातं. तर कारलं फक्त चांगलं भाजून घ्यायचं, जरा वेळ लागतो कारलं भाजायला, पण छान होतं कारलं अशा पद्धतीनं. तर आता कढई काही धुत नाही, अशीच ठेवते. आपलं चांगलं भाजले, काय ते तेल चांगलं गरम झाले. तर आता याच्यामध्ये मी मोहरी, जिरं, कढीपत्ता, मिरची आणि कांदा घालून घेते याच्यामध्ये. कांदा चांगला भाजला, याच्यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे जराशी. हळद घालून झाल्यानंतर जे कारलं आहे ना तर ते घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपला दोडका पण झाला बघा तोपर्यंत. त्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये, थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याचं कूट थोडंसं घालायचं, जास्त नाही घालायचं, थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि थोडी आहे ना साखर घालायची. तर साखरेनं खूप छान असं म्हणजे टेस्ट येते, थोडं जास्त कडू पण होत नाही. तर थोडीशी साखर घालून घ्यायची आपल्याला याच्यामध्ये. आणि शेवटी आहे ती आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची. हे सगळं मिक्स करायचे, चांगलं हलवायचे. आणि कारल्यावरती अजिबात झाकायचं नाही, म्हणजे झाकण जर ठेवून आपण कारलं शिजवलं ना तर जास्त कडवटपणा येतो. बिना झाकण ठेवताच आपल्याला कारलं शिजवून घ्यायचंय किंवा असं हे भाजून घ्यायचंय. झाकल्यानंतर कारलं कधीही जास्त कडवट होतं, तर मी कधीच कारलं बनवताना झाकत नाही, त्याच्यावरती पूर्ण थंड झाल्यानंतरच झाकून घेते. तर हे बारीक गॅसवरती आपल्याला एक 5 मिनिटं ना बारीक गॅस करून तसंच ठेवून घ्यायचं हे.
तर अशा पद्धतीचं कारलं तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. अगदी न खाणारे सुद्धा कारलं आवडीनं खातील. मस्त लागतं हिरव्या मिरचीचं कारलं आणि टेस्टला वगैरे पण एकदम भारी होतं, जास्त कडवट पण होत नाही. जर का तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर फक्त कारलं चिरल्यानंतर एक 5 मिनटं त्याला मीठ लावून ठेवायचं आणि त्याच्यानंतर पिळून काढून मग हे करायचं, तर अजिबात कडू होत नाही. पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता ना, म्हणून मी काय केलं की लागलंच म्हणजे कारलं चिरल्या चिरल्या लगेच असं भाजून घेतलंय, पण हे सुद्धा खूप छान लागतं टेस्टला. तर अशा पद्धतीचं कारलं एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर छान अशी कारल्याची रेसिपी आज आपली झालेली आहे आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा पद्धतीने जर का कारलं बनवलं असेल तरीसुद्धा नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी sujata's diaryला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मी सगळ्यांच्या अगदी मनापासून धन्यवाद मानते. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय, thank you.